इथे सहावारी साडी घेतलेली आहे आणि मी पूर्ण खोलली आणि आता सुरुवातीपासून मिऱ्या घालणार आहे. फॉलची बाजू आहे ती वरती घेतलेली आहे आणि छोटे छोटे मिऱ्या घातलेल्या आहेत. जेवढ्या छोट्या मिऱ्या येतील तेवढे गौराईची साडी अधिक घेरदार दिसते. साडीची पायाकडे येणारी बाजू वर घेतल्यामुळे मिऱ्या एकसारख्या येतात. तर मिऱ्या घालून झालेल्या आहेत आणि अशा प्रकारे साडी उंचावर धरून एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही कोणाची मदत घेऊ शकता किंवा उंचावरही बांधू शकता. आता मी मिऱ्या व्यवस्थित करून झालेल्या आहेत आणि एक ते दीड हात मी साडी सोडून दिली. मिऱ्या अशा प्रकारे झटकून घ्यायच्या आणि दुसऱ्या हाताने व्यवस्थित करून घ्यायच्या. एका हाताने साडी पकडून दुसऱ्या हाताने प्रत्येक मिरी ही बाहेर काढून घ्यायची. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आता मिऱ्या काढून झालेल्या आहेत आणि साधारणतः दोन वीत मी वरच्या दिशेने सोडलं आणि मग पिन लावून घेतली. आणि नेसता पदर बघा, एक हात नेसत्या पदराच्या साईडने आपण सोडलेली आहे, म्हणजे तेवढ्या मिऱ्या मी काढून घेतलेल्या होत्या. चार ते पाच मिऱ्या निघालेल्या आहेत. ही आपली फॉलकडची बाजू करून झालेली आहे. अशा प्रकारे हाताने व्यवस्थित केलं आणि थोडंसं या अंतरावरती पहा, अशा प्रकारे मी पिन लावून घेतली आणि असं हाताने प्रेस करून घ्यायची, म्हणजे डबल किनारीचा जो घेर आहे तो उठावदार दिसतो. आता ही दुसरी साईड आहे, म्हणजे फॉलच्या विरुद्ध बाजूची आहे, त्या साईडच्या मिऱ्या पण व्यवस्थित करून घ्यायच्या. आणि मध्यभागी पहा, माझ्या गौराईच्या स्टँडची जेवढी उंची आहे त्या स्टँडच्या उंचीच्या मानाने मी तिथे पिन लावलेली आहे. आता दुसरी बाजू आहे, म्हणजे फॉलच्या विरुद्ध दिशेची बाजू आहे, तिकडच्याही मिऱ्या एकसारख्या केल्या आणि तिथेही एक पिन लावून दिली. तर अशा प्रकारे आपण तीन पिना लावलेल्या आहेत, म्हणजे आपल्या मिऱ्या ह्या एकसारख्या येतात, हलत नाहीत आणि साडी नेसवायला सोपं जातं. अगदी तुम्ही एकटेही साडी नेसू शकता. आता पदर करूया आपण. तुम्ही सुरुवातीलाही पदर करून घेऊ शकता किंवा नंतरही करू शकता. मी नंतर केलेला आहे. तर अगदी छोट्या छोट्या प्लेट्स पाडायच्या आहे पदराच्या, म्हणजे जेवढी बॉर्डर आहे तेवढ्याच प्लेट मी करून घेतल्या. पदराच्या प्लेट करताना छोट्या छोट्या करायच्या, म्हणजे जेवढी बॉर्डर आहे, किनारा आहे तेवढ्याच रुंदीच्या प्लेट करायच्या आणि प्रत्येक प्लेट अशा प्रकारे बाहेर काढून घ्यायची आणि हाताने प्रेस करून घ्यायची. त्यानंतर मी इस्त्री करणार आहे.
गौराई मला थोडी उंचावर पाहिजे म्हणून मी चौरंग ठेवला आणि चौरंगावरती अशा प्रकारचं स्टँड किंवा घडवंचीही म्हणतात ती ठेवली. साडी ज्या कलरची आहे त्या कलरचाच मॅचिंग असा पेटीकोट घेतलेला आहे आणि पेटीकोट स्टँडला घालून घ्यायचा. एक्स्ट्राची उंची आहे ती आतमध्ये खोचून घ्यायची. स्टँडला पेटीकोट घातल्यामुळे गौराईची साडी एकसारखी दिसते. तसंच साडी जर ट्रान्सपरंट असेल तर गौराईचं स्टँड दिसत नाही आणि पेटीकोटमुळे साडी ही घेरदार आणि एकसारखी दिसते. अशी पूर्वतयारी आदल्या दिवशी तुम्ही करून ठेवली तरी पाच मिनिटातच गौराईला साडी नेसवू शकाल. आता पहा, अशा प्रकारे साडीचा पदर करून घेतलेला आहे, त्याला मी प्रेस केली आणि पिना लावलेल्या आहेत. त्यामुळे काय होतं, पदर हलत नाही आणि आपल्याला साडी हँडल करणं सोपं जातं. स्टँडच्या मागे जाऊन आपण ज्याप्रमाणे साडी नेसतो त्याचप्रमाणे उभे राहिल्यानंतर डाव्या साईडला नेसता पदर येईल अशा प्रकारे खोचायचा आहे आणि साडी पूर्ण धरून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पुढे घ्यायची आहे. आपण पिना लावलेल्या असतात त्यामुळे अगदी इझिली आपण ही साडी नेसवू शकतो. तर अशा प्रकारे मी आतला पदर व्यवस्थित सेट करून घेतला आणि उभं राहून अंदाज घेतला की किती साडी आपल्याला खोचावी लागेल किंवा मला डबल काटासाठी किती साडी लागेल हा अंदाज घेऊन आणि उंची घेऊन मी ती साडी तशीच सेट केली. आपण पिना लावलेल्या आहेत त्यामुळे साडी बिलकुल हलत नाही किंवा मिऱ्या इकडे तिकडे होत नाही. फॉलच्या दिशेने लावलेली पिन काढून घेतली आणि पायाकडच्या बाजूचा जो घेर आहे, ज्या निऱ्या आहेत त्या व्यवस्थित करून घेतल्या. प्रत्येक मिरी हाताने व्यवस्थित करायची आहे म्हणजे साडीचा घेर एकसारखा येतो. तर अशी साडी ठेवली तरी बिलकुल निऱ्या आपल्या इकडे तिकडे होत नाहीत, कारण आपण पिन लावलेली आहे आणि पिन लावलेली तशीच ठेवायची आणि सुतळीच्या साह्याने किंवा रशीच्या साह्याने जो वरचा भाग आहे, जी पिन लावलेली आपण तिथून वरचा भाग मी सोडलेला आहे आणि स्टँडची उंची पाहायची किती उंची आहे आणि उरलेल्या मिऱ्या आहेत त्या मी अशा प्रकारे बांधून घेतलेल्या आहेत. मिऱ्या बांधताना घडवंचीला घट्ट बांधायच्या आहे, कारण तीन दिवस त्याच राहणार आहेत. आता वरची जी पिन आहे ती काढून घ्यायची. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हात असा ठेवून ट्विस्ट करायची साडी, म्हणजे साडीला पीळ द्यायचा आहे. उजव्या हाताकडची बाजू आतल्या साईडने डाव्या हाताकडे ओढून घ्यायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, म्हणजे काठाकडची बाजू ही सरळ होईल. त्यानंतर डबल काठाच्या ज्या प्लेट आहेत त्या एकसारख्या करून घ्यायच्या. तुम्ही गौराईला नेसवलेल्या साडीला दोन्ही सेम बाजू असेल तर असं ट्विस्ट करण्याची गरज नाही. त्यावरती गौराईची बॉडी ठेवून दिली, अगदी सहजपणे होतंय. आणि जो पदराचा भाग आहे ज्याप्रमाणे आपण पदर घेतो त्याचप्रमाणे करून घ्यायचा.
पदराला पिना लावल्यामुळे साडी हँडल करणं किंवा पदर हँडल करणं खूप सोपं जातं. आता अशा प्रकारे बघा वरचा काठ आहे तो काढून घेतला आणि आता गौरीचा जो हात आहे तो तिथे ठेवणार आहे. म्हणजे काय होतं, अगदी तीन दिवस आपली साडी बिलकुल हलत नाही आणि बॉर्डरही खूप छान दिसते. तर वरती आपली डबल बॉर्डर दिसते. दुसरा हातसुद्धा अशा प्रकारे लावून घेतला. पहा किती सुंदरपणे हँडल केलं जातंय आणि जो घेर आहे डबल काटाचा तो व्यवस्थितपणे करून घ्यायचा आहे. मिरे आपण छोटे छोटे केलेले त्यामुळे घेर पहा सहावारीमध्ये सुद्धा खूप निघालेला आहे आणि प्रत्येक मिरी व्यवस्थितपणे करून घ्यायची. एखादी मागे पुढे झाली असेल ते ॲडजस्ट करून घ्यायची. गौराईची साडी छानपैकी सेट झालेली आहे. आता त्यावरती मुखवटा ठेवला. मुखवटा ठेवून गौराईला दागिने घालून घेतले. आता तुम्हाला अशी साडी ठेवायची तर अशी ठेवू शकता. मी वरच्या साईडने पहा वरचा जो घेर आहे त्याची मागची एक निरी घेऊन मागच्या साईडला नेऊन अशा प्रकारे पिना लावून घेतल्या, त्यामुळे जो डबल घेर आहे तो अधिक आकर्षक दिसतो. गौराईच्या डोक्यावरती पदर घातला आणि पहा किती सुंदर गौराई दिसते. आता पदर हलू नये म्हणून बिंदी लावलेली आहे, बिंदीच्या पिनमध्येच पदर अडकवून घेतला, त्यामुळे पदर हलत नाही. आणि साईडला पहा व्हिडिओमध्ये दिसत असेल तिथेही पिन लावून घेतलेली आहे, त्यामुळे फॅन जरी चालू केला तरी गौराईचा पदर पडत नाही. अगदी तीन दिवसही अशा प्रकारे गौराई आपली छान राहते. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून गौराईला दागिने घालण्याची व्हिडिओ मी स्किप केलेली आहे. तर पहा किती सुंदर दिसते. तुमच्याकडे जे दागिने असतील ते घालायचे. फक्त गौराईला दागिने घालताना लांबीला सर्वात जो दागिना असेल तो आधी घालायचा आणि त्यानंतर त्या त्या उंचीच्या मानाने दागिने घालायचे. गौराईला डोक्यावर पदर द्यायचा नसेल तर अशा प्रकारे चुनरी देखील देऊ शकता. सुंदर दिसते, अगदी नवीन नवरीच दिसते पहा. आणि गौराई आता आपल्याशी बोलेल असं वाटतंय, इतक्या सुंदर रीतीने गौराई आपली तयार झालेली आहे. आणि ही फक्त कुणाचीही मदत न घेता एकटीने केलेली आहे, म्हणजे तुम्ही एकट्यासुद्धा अशा प्रकारे गौराई सजवू शकता. तर करणार ना यावर्षी गौराईची अशी तयारी. व्हिडिओ जर तुम्हाला खरंच यूजफुल वाटले असेल, आवडले असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा, नातेवाईकांना शेअर करा. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.